काहीच नव्हतो. ज्यावेळेस पोलीस भरती 2017ची होती तेव्हा म्हणजे त्यावेळी आपल्याला भरपूर इकॉनॉमी म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम होते. त्यावेळी आपल्याला ज्योतिराम बाकलेनं भरपूर मदत केली, पैसे दिले. पोलीस हो बाबा, चांगली क्वालिटी आहे, असं हो तसं कर, म्हणजे बऱ्याच गोष्टीचं मार्गदर्शन केलं आणि पैसे पण दिले. आपल्याला कोरे चेक दिले होते, कोरे, बाबा ह्या कोऱ्या चेकवर काही पण लिहा आकडा आणि तुला पाहिजे तेवढे पैसे घे. कारण की तो नवीन नवीन लगेच सोलापूर गट क्रमांक 10ला पोलीस झाला होता. पोलीस झाल्यावर त्याला वाटलं की बाबा आपला मित्र पोलीस झाला पाहिजे, गावात फिरून काय उपयोग नाही, माझी परिस्थिती त्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती होती आमच्या हालाकीची. त्याला वाटलं हे कुठं तर बाबा ह्याचं बी कल्याण झालं पाहिजे. त्याच्या मनात काय आलं काय माहित नाही, पण फोन करून सांगायचं बाबा तू पोलीस हो, तुला तुझी परिस्थिती बदलायची आहे, तू हुशार आहे. पुण्याला बोलवलं, पुण्याला गेलो. 10 म्हणजे अजून आठवतं सप्टेंबर 2016, कोरे 3 चेक दिले SBI बँकेचे. म्हणलं ह्याच्यावर कितीही रक्कम टाक, फक्त पोलीस हो, तुला पाहिजे तेवढे पैसे काढ. त्याच्या अकाउंटवर 1, 2, 2, 2 लाख रुपये असायचे, कारण की पोलीस झालेला होता तो. मी पण मला पाहिजे तेवढे पैसे काढले त्याच्यातून. आणि आयुष्य सांगतो, ज्या दिवशी मी पोलीस झालो त्या दिवशी पहिला फोन करून मित्राला सांगितलं होतं की बाबा मी पोलीस झालो. त्या दिवशी त्याचा एकच शब्द होता, शबास वाघा, करून दाखवलं. त्या दिवशी या डोळ्यातून आनंद अश्रू आले की बाबा आपल्या वाईट काळात जे आपल्या सोबत आहेत त्यांना.